नमस्कार, मी सुनील बनसोडे. STV मराठीच्या आज महाराष्ट्र या टॉप 10 न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर पाहूया आज महाराष्ट्रामधील टॉप 10 घडामोडी. राज्यातील नगरपरिषदा व नगरपंचायतीसाठी 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 17 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांना अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र किंवा जिल्ह्याच्या जात पडताळणी समितीकडे दाखल केलेल्या प्रस्तावाची पोच जोडण्याचे बंधन आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी समितीच्या कार्यालयात होऊ लागली आहे. आता शनिवारी व रविवारी देखील कार्यालय सुरू ठेवले जाणार आहे. नगर परिषदासाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी आहे. अजूनही महत्त्वाच्या पक्षाचे उमेदवार निश्चित झाले नसल्याने उमेदवार संभ्रमात आहेत. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख सरपंच अपहरण व हत्याकांड प्रकरणात विशेष मकोका कोर्टाने 4 आरोपींची डिस्चार्ज याचिका फेटाळली आहे. ही घटना खाजगी ऊर्जा कंपनीकडून वसुलीच्या प्रयत्नाशी जोडली गेली आहे. विशेष न्यायमूर्ती VH Patwadkar यांनी 11 नोव्हेंबरला निकाल देताना सांगितले आहे की साक्षीदारांच्या जबानी आणि कागदपत्रांमधून आरोपींचे गुन्ह्यात सहभागी असल्याचे पुरावे आहेत. एकूण 8 आरोपींना अटक झाली असून त्यापैकी एक पूर्व मंत्री धनंजय मुंडेशी संबंधित व्यक्ती आहे. हे प्रकरण राजकीय वाद वाढवत असून विपक्षाने न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. पोलिसांकडून तपास सुरू असून न्यायालयीन प्रक्रिया वेगवान होण्याची अपेक्षा आहे. स्थानिक ग्रामस्थांनी न्यायाची मागणी जोरदार केली असून ही घटना ग्रामीण भागातील गुन्हे वाढवण्यासाठी धोक्याची घंटा वाजवते. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट धडकली असून भारत मौसम विभागाने 15 आणि 16 नोव्हेंबरसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात किमान तापमान 8 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे श्वसनाचे आजार, हृदयविकार आणि वृद्ध व्यक्तीसाठी धोका वाढला आहे. आरोग्य विभागाने नागरिकांना घरात राहण्याचा, गरम कपडे घालण्याचा आणि पोषक आहार घेण्याचा सल्ला दिला आहे. शेतकऱ्यांसाठीही हंगामी पिकांना धोका असून सरकारी मदत केंद्रे सक्रिय आहेत. मागील आठवड्यातील पुरानंतर आता थंडीमुळे जनजीवन अधिक कठीण झाले आहे. स्थानिक प्रशासनाने शाळा आणि रुग्णालयामध्ये विशेष व्यवस्था केल्या असून हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर दीर्घकालीन उपाययोजना आवश्यक आहेत. पुण्यातील नवले ब्रिजवर 13 नोव्हेंबरला झालेल्या चेन रॅमिंग अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला असून 14 जण जखमी आहेत. 20-25 वाहनांचा समावेश असलेल्या या अपघातात ट्रकचा वेग आणि वाहतुकीचा घाट मुख्य कारण ठरला आहे. पोलिसांनी प्राथमिक तपासात ड्रायव्हरची लापरवाही आढळून आल्याने गुन्हा दाखल झाला आहे. जखमींना ससून रुग्णालयात दाखल केले असून काहींची गंभीर स्थिती आहे. महानगरपालिकेने ब्रिजची सुरक्षा तपासण्याची घोषणा केली असून वाहतूक पोलिसांकडून विशेष तपास सुरू आहे. ही घटना पुण्याच्या वाढत्या वाहतुकीच्या समस्येवर बोट ठेवते. स्थानिक नागरिकांनी रस्ते सुरक्षेसाठी मोर्चा काढला असून सरकारी पातळीवर उपाययोजना अपेक्षित आहेत. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी 58 कोटी रुपयाच्या फसवणूक घोटाळ्याचा पर्दाफाश केला असून 15.25 कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात 5 आरोपींना अटक केली आहे. हे गुन्हे ऑनलाईन बँकिंग आणि इन्व्हेस्टमेंट स्कॅमद्वारे घडले असून पीडितांमध्ये मध्यमवर्गीय नागरिकांचा मोठा वाटा आहे. पोलिसांनी मुंबई आणि उपनगरातील कार्यालयावर छापे टाकले असून डिजिटल पुरावे जप्त केले आहेत. आर्थिक गुन्हे वाढत असल्याने सायबर सेलने जनजागृती मोहीम सुरू केली आहे. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला धक्का बसला असून बँकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात भाजप कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याबाईवर अवैध हिरण शिकार आणि वन्य प्राणी हत्येचा गंभीर आरोप आहे. हे प्रकरण मार्च 2025मध्ये सुरू झाले असून आजपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया आणि राजकीय वाद सुरू आहेत. भोसले हे भाजप विधायक सुरेश धस यांच्या जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. या आरोपामुळे बीडमधील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून वन विभाग, पोलीस आणि सोशल मीडियावरून धमक्या येत आहेत. लातूरमध्ये पत्रकार परिषदेत शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरेंचे दौरे आणि घोषणांमध्ये सरकारने शेतकऱ्यांना फसवलं आहे. दानवे म्हणाले की पॅकेज जाहीर केलं असले तरी प्रत्यक्षात रब्बी पेरणीसाठी मदत, कर्जमाफी किंवा हमीभावाचा व्यवहार अंमलात येत नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार या फक्त फसव्या घोषणा आहेत, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी सुरू नसल्याचे म्हटले आहे. मुंबईत बाल हक्क आयोगाची नियुक्ती 6 महिने उशिरा झाल्याने 1400 केसेस प्रलंबित असून कार्यकर्त्याने PIL दाखल केले आहे. यावर 14 नोव्हेंबरला बॉम्बे हायकोर्टात सुनावणी झाली असून लवकर नियुक्तीची मागणी आहे. यामुळे बालकांचे हक्क, शिक्षण आणि सुरक्षिततेवर परिणाम होत आहे. युनिसेफनेही चिंता व्यक्त केली असून राज्य सरकारने तातडीने पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्र सरकारने 2 आरोग्य योजनाखाली मराठवाड्यातील रहिवाशांसाठी अवयव प्रत्यारोपणासाठी 20 लाखापर्यंत मदत जाहीर केली आहे. 12 नोव्हेंबरला घोषित झालेल्या या निर्णयाने किडनी, यकृत प्रत्यारोपण सुलभ होईल. बीड आणि संभाजीनगर रुग्णालयामध्ये विशेष केंद्रे उभारली जातील, मात्र अर्ज प्रक्रिया जटिल असल्याने जागृती आवश्यक आहे. ही योजना गरीब रुग्णांसाठी वरदान ठरेल, पण अंमलबजावणी प्रभावी व्हायला हवी. महाराष्ट्रात NEP 2020 अंतर्गत हिंदी सक्तीची केली असून 2025-26पासून 3 भाषा धोरण लागू होईल. 80% शिक्षकांना डिजिटल ट्रेनिंग दिले जाईल. मराठवाड्यातील शाळांमध्ये STEM आणि AI courses सुरू होत असून 2028-29पर्यंत पूर्ण अंमलबजावणी होणार आहे. मात्र मराठी भाषिकांसाठी ही चिंतेची बाब आहे. सरकारने 20,000 विद्यार्थ्यांसाठी रिन्युएबल एनर्जी कोर्सेस जाहीर केले असून हे राज्याच्या शिक्षण क्रांतीचे एक मोठे पाऊल ठरत आहे.
तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या 10 महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. पाहत रहा STV Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.